2 दिवस सतत 48 तास सुरू असलेल्या अखिल भारतीय लोककला साहित्य संमेलनात साहित्य, विविध लोककला यांची मांदियाळी झाली. रात्री झालेल्या कवी संमेलनात संपूर्ण 297 कवींनी सहभाग घेतला. गझलकट्ट्यावर 85 गझलकार सहभागी झाले होते. बालकवी संमेलनात 130 बालकवींनी सहभाग घेतला. अहिराणी कवी संमेलन राष्ट्रातील कवींनी फुलून गेले. अशा प्रकारचे संमेलन आयोजित करणारे संपूर्ण महाराष्ट्रातील गिरणा गौरव प्रतिष्ठान ही एकमेव संस्था आहे, असे प्रतिपादन माजी आमदार नानासाहेब बोरस्ते यांनी केले. पंचवटीतील भावबंधन मंगल कार्यात हा कार्यक्रम झाला. निळूभाऊ फुले वाङ्मय पुरस्कार, स्मिता पाटील शब्दकाव्य पुरस्कार मित्रांसमारंभात ते पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी व्यासपीठावर साहित्य संमेलनाचे अध्यक्ष अलका दराडे, स्वागत अध्यक्ष सुनंदा पाटील, गौरव प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुरेश पवार, कार्याध्यक्ष रवींद्र मालुंजरकर, गिरजा मंच अध्यक्ष शीतल कुईटे, ज्येष्ठ साहित्यिक विजयकुमार मिठे, विवेक उगलमुगले, मुक्तेश्वर मनुशेटीवार, बाळासाहेब मगर आदी होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते निळूभाऊ फुले वाङ्मय पुरस्कार निखिल कोलते, सत्यवान मंडलिक, भारती देव, राजेंद्र दिघे, सविता पोद्दार सह साहित्यिकांच्या पुस्तकांना पुरस्कार देण्यात आला. तर पद्मश्री स्मिता पाटील शब्दकाव्य पुरस्कार मांडवरांच्या हस्ते सुरेश वंजारी, रवी ठाकूर, सुजाता येवले, सुमती तापसे, रमेश चौधरी, अशोक भालेराव यासह 25 कवींच्या कविता संग्रहास पुरस्कार देण्यात आला. पुरस्काराचे स्वरूप सन्मानचिन्ह व सन्मानपत्र असे होते. दुपारच्या सत्रात महिला परिसंवाद, पुरुष परिसंवाद तसेच नाशिक येथील तपोवनातील वृक्षतोड, कवितेच्या मैफिलीतून वृक्षतोड थांबेल का या विषयावर परिसंवाद आयोजित करण्यात आला होता. परिसंवादात कवी तुसी ढिकले, पत्रकार पियुष नाशिककर, लेखक राकेश वानखेडे, सामाजिक कार्यकर्ते देवांग जानी, पर्यावरणवादी भारती जाधव तर सूत्रसंचालन किरण सोनार यांनी केले. रात्री उशिरा संमेलनाची सांगता झाली. यावेळी संमेलनाचे कार्याध्यक्ष रवींद्र मालुंजरकर यांनी सर्वांचे आभार मानले. पोपटराव देवरे, योग न्यूज प्रतिनिधी, नाशिक.